हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून माझा व्हिडिओ वगैरे काहीच येत नव्हतं, कुठल्याही चॅनलवरती मी एकही व्हिडिओ टाकला नाही. त्याचं कारणही तसंच होतं, कारण माझी तब्येत बरी नव्हती. आता बऱ्यापैकी रिकवर आहे, तरी देखील आणखी थकवा वगैरे जाणवत आहे, परंतु सध्या आता ओके ओके आहे. तर आजपासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. तर मला वाटते कोजागिरी पौर्णिमेपासून मी व्हिडिओ टाकणं पूर्णपणे बंद केले. मध्यंतरी दिवाळीच्या वेळेस मी एक दोन short video टाकलेले, परंतु तब्येत बरी नव्हती तरी देखील मी दिवाळी म्हणजे व्यवस्थित अशी आम्ही साजरी केलेली आहे. एकदम छान अशी नाही, परंतु स्व साध्या सोप्या पद्धतीने पिल्लूसाठी तरी आम्हाला सर्व काही करावं लागलेलं आहे. तर मी आणि हे आम्ही दोघंही आजारी होतो, परंतु आता व्यवस्थित आहोत. ब्लड वगैरे चेक केलं, कुठल्याच रिपोर्टमध्ये काही प्रॉब्लेम नाही, तरी देखील थकवा वगैरे जास्त यायचा, बाकी काही होत नव्हतं. आणि हा आवाज आणखीन देखील माझा थोडासा वेगळा आहे, परंतु आता ठीक आहे. तर आजपासूनच मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे आणि आजपासून मी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे विशेष असं काही नाही, परंतु मी जिरेची जी पावडर आहे घरच्या घरी बनवलेली आहे त्याचा व्हिडिओ मी या व्हिडिओला कनेक्ट करते आणि तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. जिरेपूड घरच्या घरी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपल्याला मार्केटमध्ये धनेपूड, जिरेपूड या ज्या पावडर मिळत असतात त्यामध्ये भेसळ असू शकते, त्यामुळे आपण आपल्या घरच्या घरीच छान पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या पावडर बनवायच्या आहेत. तर त्यासाठी या इथं मी एका वाटीमध्ये म्हणजे पाऊण वाटी जिरे घेतलेले आहेत, ते आपण आता छान असे भाजून घेऊया. पूर्ण घरभर त्याचा सुगंध जोपर्यंत दरवळत नाही आणि ते थोडंसं असं चुटचुटल्यासारखं वाजत नाही तोपर्यंत आपण हे जे जिरे आहेत ते व्यवस्थित भाजून घेऊया. तर या ठिकाणी छान असे जिरे आपण भाजून घेतलेले आहेत, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि वास देखील खूप छान घरभर पसरलेला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये आपण हे जिरे थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याची पावडर बनवून घेणार आहोत. या पावडरचा आपण वेट लॉस करण्यासाठी आपण जे ड्रिंक बनवतो सकाळी उपाशीपोटी पिण्यासाठी, त्यामध्ये देखील तुम्ही एक चमचा जिऱ्याची पावडर टाकून पिऊ शकता. तर त्यासाठी देखील खूप अशी ही जिऱ्याची पावडर उपयुक्त आहे. आणि आपण आपल्या स्वयंपाकामध्ये देखील आपल्याला बऱ्याच वेळेस भजी वगैरे बनवताना देखील लागते. त्याचबरोबर लहान मुलांचे जर पदार्थ बनवायचे असतील तर त्यामध्ये आपण थोडीशी पावडर टाकून जर त्यांना त्यांचं जे जेवण आहे ते बनवलं तर नक्कीच ते पौष्टिक बनतं आणि रुचकर देखील बनतं. मुलं शक्यतो पूर्णपणे जिरे खायचं टाळतात, कारण त्यांना ते आवडत नसतात, म्हणून अशा पद्धतीने आपण त्याचा वापर करायचा असतो. तर आता हे जिरे थंड झाल्यानंतर आपण त्याची पावडर बनवून घेऊया. जिरे आता पूर्णपणे थंड झालेले आहेत, तर आता आपण त्याची पावडर बनवून घेऊया. तर एकदम छान अशी बारीक मी वाटून घेतलेली आहे पावडर, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. तर आता ही जी जिरेपूड आहे ती मी एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे. ह्या ज्या बॉटल आहेत त्या पिल्लूसाठी जे मिक्स फ्रूट जाम वगैरे मी आणते त्याच्याच आहेत, कारण माझ्याकडे खूप साऱ्या जमा आहेत. तर लसूण, कढीपत्ता हे ते ठेवण्यासाठी मी या ज्या काचेच्या बॉटल आहेत त्यांचाच मी वापर करते. तर आता अशा पद्धतीने ही जिरेपूड मी स्टोअर करून ठेवणार आहे. एकदम छान अशी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेली जिरेपूड खायला देखील छान आणि एकदम प्युअर अशी आपल्याला मिळत असते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.